आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. भ्रष्टाचार निर्मूलन समिती संघटित व्हावी यासाठी केले उपोषण. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील तहसील कार्यालयासमोर विलास बापूराव सगरे, अण्णा हजारे यांच्या न्यास प्रणिती या उपोषणामध्ये प्रमुख मागणी तालुका व जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समिती गठीत करून लोकशाही दिन साजरा करण्याबाबत व लेंगरे परिसरात तालुक्यातील चावडी प्रस्तावानुसार बांधकाम करण्याबाबत, तसेच खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. खानापुरातील दूरक्षेत्र पोलीस चौकी, पोलीस स्टेशन बांधकामास लवकरात लवकर निधी उपलब्ध व्हावा आणि लेंगरे येथे पोलीस दूरक्षेत्र मंजूर करण्यात यावे, अशा मागण्या घेऊन समाज सुधारक हे उपोषणाला बसले असता त्यांच्या मागण्यांचा अर्ज विटा तहसीलदार यांना देण्यात आला. त्यांच्या मागण्यांबाबत तहसीलदारांनी कलेक्टरकडे या अर्जाचा पाठपुरवठा करण्याबाबत आश्वासन दिले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
मी विलास बाबराव सगरे, अण्णा हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यास महाराष्ट्र जिल्हा स्वयंसेवक. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे होणे अत्यंत गरजेचे आहे. त्या संदर्भात शासन दरबारी तातडीनं पाठपुरावा करून ते कार्यालय होणे, उपकेंद्र खानापूर येथेच होणे गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी खानापूर परिसरातील विभागातील विद्यार्थ्यांची सोय होईल आणि धंदा उद्योगापासून उद्योग मिळेल लोकांना, अशी सोय होईल. आणि दुसरे, शासकीय जागेवरील उत्खनन होत आहे, त्या संदर्भात नगरपंचायत खानापूर आणि महसूल विभाग तहसील यांनी लक्ष घालून ते उत्खननाचे पंचनामे करून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावेत. आणि लेंगरे येथे पोलीस दूरक्षेत्र करण्यासाठी सन 2014 पासून आम्ही पाठपुरावा करतोय, तरी त्या संदर्भात लेंगरे येथे पोलीस दूरक्षेत्र मंजूर करण्यात यावे आणि खानापूर येथे पोलीस ठाणे मंजूर असून प्रशासनाच्याकडे बांधकामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, ही एक जनहिताची मागणी आहे. आणि GR प्रमाणे, परिपत्रकाप्रमाणे तालुका भ्रष्टाचार निर्मूलन समिती, जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समिती गठीत करण्यात यावी आणि तालुका जिल्हा पातळीवर लोकशाही दिन घेऊन संबंधित खातेदारांच्या कामं त्या त्या पातळीवर तातडीने व्हावी, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. याची दखल घ्यावी. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.